नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण शिक्षक भरतीची अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. कारण भरतीतल्या जे काही विदाऊट मुलाखतीच्या ज्या काही उर्वरित जागा होत्या, जे काही कन्व्हर्टेड राऊंड होता, त्याची लिस्ट आता पवित्र पोर्टलवरती आजच नुकती जाहीर झालेली आहे. त्याच आपण तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय आणि अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण ज्या गोष्टीची बरेच प टेटधारक बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होते त्यांच्यासाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे, कारण पवित्र पोर्टलवरती निवड यादी ही डिक्लेअर झालेली आहे. ते तुम्हाला मी आता स्क्रीनवरती दाखवणारच आहे. तत्पूर्वी तुम्ही याच्याबद्दल जे काही परिपत्रक आलेलं आहे, जो काही जी आर आहे तो तुम्ही बघून घेऊ शकता. इथे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवते पहा, इथे शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. इथं पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त पदे त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये तीन हजार एकशे पन्नास रिक्त पदांसाठी पात्र उमेदवारांची शिफारस झाली आहे. त्याचबरोबर हा मुलाखती मुलाखतीशिवाय हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनाच्या शाळातील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त जागांवर निवडीसाठी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील निवडणूक निवडणूक आचारसंहितेमुळे खाजगी व्यवस्थापनाचे उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्यक्रम दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शिफारस यादीच्या वेळी लाल रंगांमध्ये दर्शविण्यात आलेले होते व ते प्रसिद्ध करण्यात आलेले नव्हते. मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या संस्थांपैकी रयत शिक्षण संस्था सातारा या संस्थेतील कर्मचाऱ्यांनी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल केलेल्या याचिका क्रमांक एकशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस व अन्य संलग्न याचिका प्रकरणातील दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये माननीय न्यायालयाने काही निर्देश दिलेले असल्याने त्या निर्देशनाची यादी जाहीर करणे वे करण्यात काही परिणाम आहे किंवा कसे याबाबत शासकीय विधिज्ञ यांचे मत घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल असे कळविण्यात आले होते. समांतर आरक्षणातील रिक्त पदांकरिता सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याबाबत सदरची पदे मूळ जाहिरातीतीलच असल्याने दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी केलेल्या कार्यवाहीप्रमाणे या समांतर आरक्षणातील रिक्त पदांच्या शिफारसीबाबत कार्यवाही करण्यात येईल. तथापि रयत शिक्षण संस्थेस नियुक्ती न देण्याबाबत माननीय उच्च न्यायालयाची अंतरिम स्थगिती पुढे चालू असल्याने नियुक्ती देण्याची कार्यवाही करता येणार नाही असे मत शासकीय विधिज्ञ यांनी व्यक्त केले आहे.
खाजगी शैक्षणिक संस्थांच्या मुलाखतीशिवाय समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त जागांसाठी, हा महत्त्वाचा पॉईंट आहे पहा इथे, रिक्त जागांसाठी सर्व सर सर्वसाधारण गुणवत्ता यादी माननीय उच्च न्यायालयीन याचिकेच्या निर्णयाच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे तुमची जी काही निवड यादी आहे ती माननीय उच्च न्यायालयांच्या अधीन राहूनच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल, याची अभियोग्यताधारकांनी नोंद घ्यावी. तर विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला मी आता स्क्रीनवरती पण दाखवतोय पहा, जी आजच्याच तारखेला आलेली ही परिपत्रक आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला मी खाली तुम्हाला हे पण दाखवतोय, आजची जी निवड यादी डिक्लेअर झालेली आहे शिक्षक भरतीची जे काय आहे तुम्ही इथे पाहू शकता. Category wise detail of number of post converted and candidate eligible for the recommendation तुम्हाला इथे दिसते. पवित्र पोर्टलवरच्या याच्यावरती जाऊन तुम्ही ओपन करून पाहू शकता. ओके, कॅटेगरी वाईज तुम्हाला इथे लिस्ट लागलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. पहा, कॅटेगरी लि लिहिलेली आहे, याच्यामध्ये कन्व्हर्टेड पोस्ट आहेत, number of candidate eligible for the recommendation आणि TET cut off marks marks पण दिलेले आहेत याच्यामध्ये, तुम्ही स्क्रीनवरती पाहून घेऊ शकता किंवा किंवा तुम्ही डायरेक्ट पवित्र पोर्टलवरती जाऊन जे काही लिस्ट आहे तुमचं नाव याच्यामध्ये आहे की नाही ते पाहून घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्र हो, अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांना लगेचच याच्याबद्दलची अपडेट मिळेल. कारण आता नुकतीच ही जी काही लिस्ट आहे ती पवित्र पोर्टलवरती डिक्लेअर झालेली आहे. आणि त्यासोबत विद्यार्थी बऱ्याच विद्यार्थी मित्रांना प्रश्न आहे की जे काही विथ इंटरव्ह्यूच्या जागा आहेत, ओके, विथ इंटरव्ह्यूच्या ज्या काही जागा आहेत त्याची लिस्ट कधी लागेल याच्याबद्दल बरेच विद्यार्थी मित्र प्रश्न करत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता हे विदाऊट इंटरव्ह्यूची जी काही लिस्ट लागलेली आहे, आता याच महिन्यामध्ये जवळपास तुमची विथ इंटरव्ह्यूची काही पोस्ट असणार आहे त्या देखील लागण्याची दाट शक्यता आहे आणि लगेचच तुमच्यापर्यंत याच्या अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करू, कारण अजून याच्याबद्दल ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आलेली नाही आहे. परंतु दो या महिन्यामध्येच जवळपास तुमची जी काही विथ इंटरव्ह्यूच्या जागा आहेत त्याची लिस्ट लागण्याची दाट आणि दाट शक्यता आहे. तर जास्त टेन्शन न घेता, जास्त पॅनिक न होता, ज्या विद्यार्थ्यांचं याच्यामध्ये नाव नाही आहे तर टेन्शन घेऊ नका, तुमची देखील लिस्ट लवकरात लवकर आता लागेलच. ओके, आणि ज्यावेळेस लिस्ट लागेल नक्कीच आपण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. तर विद्यार्थी मित्र आणि त्याचबरोबर दोन हजार सतराचे विद्यार्थी मित्र देखील सतत मला मेसेजेस करत आहेत की आमची लिस्ट सर कधी लागेल, तर त्याच्याबद्दल अजूनही विद्यार्थी मित्रांनो आपल्यापर्यंत काहीच ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आलेली नाही आहे. पण जी काही लेटेस्ट अपडेट होती ती आपण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केली आहे. जर दोन हजार सतराबाबत काही आपल्यापर्यंत इन्फॉर्मेशन आली नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. तर विद्यार्थी मित्र हो, ही काही जी काही डिक्लेअर झालेली लिस्ट आहे ती लवकरात लवकर तुम्ही पाहू शकता आणि तुमच्या विद्यार्थी मित्रांना देखील शेअर करा जेणेकरून ते देखील लिस्ट पाहून घेतील. Okay, thank you so much for watching this video.